कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक विश्वनाथ राणे व माजी महापौर विनिता राणे यांच्या जुनी डोंबिवली प्रभागातून गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेशभक्तांना मोफत प्रवासी बसेसचं बस तिकीट वितरण करण्यात आलं. गणेशोत्सवासाठी गणेशभक्तांना सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, सांगली, सातारा आणि कोल्हापूर इथे मोफत प्रवासी बस उपक्रम गेली पाच वर्ष शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यातर्फे सुरू आहे. यावर्षीही मंगळवारी कोकणात जाणाऱ्या कोकणवासियांना तिकीटं देण्यात आली. तिकीट वितरण कार्यक्रमासाठी आत्माराम नाटेकर, अजय पांचाळ, जितेंद्र नाचारे, धनाजी चौधरी, शैलेश कोळंबेकर, सुरेश निकम, अनंत थारळी यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे गेली चार पाच वर्ष कोकणातल्या आणि इतर भागातील गणेश भक्तांसाठी बसेसचं आयोजन करतात आणि ही सेवा पूर्णपणे मोफत देतात आणि याचा पुरेपूर लोक फायदा घेतात, कोकणात जाणारे असतील आणि सर्वच ठिकाणी. त्याचबरोबर यावर्षी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कार्यक्षम आणि लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा लाडकी बहीण म्हणून प्रत्येक महिलेला प्रति महिना पंधराशे रुपये दिले आहेत. त्याचेही दोन हप्ते मिळालेले आहेत आणि पुढेही त्याचे हप्ते मिळतील. मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीत काम करतायत आणि सामान्य माणसाच्या ज्या अडीअडचणी आहेत, गोरगरिबांच्या ज्या व्यथा आहेत त्याच्यासाठी काम करतात. तसेच लोकां महिलांना महाराष्ट्रभर अर्ध्या किमतीमध्ये एस टी मोफत ठेवलेली आहे. या सर्वाचा म्हणजे जे चाकरमानी कोकणात महिला जाणार ह्या बसेस मोफत आहेत, त्यानंतर गावाकडे गेल्यानंतर एस टी अर्ध्या किमतीत आहे. त्यामुळे लोकांना आपले सण अत्यंत चांगलेपणाने साजरे करता येत आहे येतात. विशेष म्हणजे खासदार आपल्या लोकसभेमध्ये अत्यंत प्रभावीपणे लोकोपयोगी जी कामं आहेत म्हणजे मेट्रो असेल, कॉन्क्रीट रोड असतील, वैद्यकीय सेवा अशी चांगली कामं करतात. त्याचबरोबर लोकांच्या इतर ज्या सेवा आहेत म्हणजे एस टी बस सेवा असेल, इतर हेही करतात. तर लोक खरोखरच आमच्या कार्यालयावर जेव्हा येतात तेव्हा डॉक्टर श्रीकांत शिंदेना मनापासून धन्यवाद देत आहेत आणि आम्हीही डॉक्टरांना मनापासून धन्यवाद अशासाठी देतो की आम्हाला असे कार्यक्षम आणि लोकांच्या अडचणी समजणारे खासदार आमच्या लोकसभेला लाभले, हे आमचंही सुद्धा भाग्य आहे. आम्ही गणेश भक्तांना जाणाऱ्या सर्वांना आमच्या सर्वांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचा हा प्रवास सुखसमृद्धीचा आनंदी जावो अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो.
तुमच्या.
साधारण आमच्या विभागातून पूर्णपणे अठरा बस निघणार आहे.